नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अद्यापपर्यंत महिना उलटला तरी देखील पोलीस कोठडीत असलेल्या वाल्मिक कराड विरुद्ध खुनाचा गुन्हा का दाखल झाला नाही, त्याला 302 अंतर्गत का तपासणीसाठी घेण्यात आलं नाही, त्याच्यावर मोक्का का लावण्यात आलेला नाही, या व इतर गोष्टीवरून सध्या बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. देशमुख कुटुंबामधील लोक देखील अस्वस्थ आहेत. धनंजय देशमुख यांनी तर गावातील पाण्याच्या टाकीवर जाऊन जीव देण्याचा इशारा देत आंदोलन देखील केलं. या सगळ्या घटना घडामोडीनंतर खरोखरच तपास यंत्रणा किंवा प्रशासन हे वाल्मिक कराड यांना वाचवण्याचा प्रयत्न करते का, अशी शंका निर्माण झाली. तशा चर्चा देखील सुरू झाल्या. याबाबत आम्ही न्यूज अँड व्ह्यूजच्या माध्यमातून काही विधिज्ञ किंवा काही पोलीस अधिकारी यांच्याशी चर्चा करून खरोखर प्रशासन किंवा कायद्यामध्ये एवढा उशीर का केला जातोय, वाल्मिक कराडवर 302 किंवा नव्या 103 BNS कायद्यानुसार खुनाचा गुन्हा का दाखल होत नाही, त्याचा तपास का होत नाही, या चर्चा केल्या तेव्हा असं लक्षात आलं की वाल्मिक कराड किंवा कुठलाही आरोपी याच्या विरोधात जी फिर्याद असेल त्या फिर्यादीचा तपास पूर्ण झाल्याशिवाय इतर गुन्ह्याचा मध्ये त्याला घेता येत नाही किंवा त्याचा तपास करता येत नाही. अर्थात आपण थोडंसं समजून घेऊया की वाल्मिक कराड यांच्या विरोधात खंडणी मागितली, 2 कोटी रुपयाची खंडणी ही आवादा कंपनीकडे मागितली म्हणून आवादा कंपनीच्या मॅनेजरच्या तक्रारीवरून किंवा फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे. तो खंडणीचा गुन्हा आहे आणि त्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याला 31 डिसेंबर रोजी ताब्यात घेण्यात आलं किंवा तो सरेंडर झाला आणि त्याला न्यायालयानं 14 दिवसाची पोलीस रिमांड दिली, पोलीस कोठडी दिली. आता ही 14 दिवसाची पोलीस कोठडी मंगळवारी 14 जानेवारी रोजी संपते. SID असेल किंवा CID असेल किंवा SIT असेल, या यंत्रणांनी आतापर्यंत खंडणीच्या अनुषंगानं तपास पूर्ण केलेला आहे किंवा ते त्या प्रकरणावर फोकस करतायत, कारण फिर्याद खंडणीची आहे. आणि मग खंडणीचा तपास पूर्ण झाल्यानंतर 14 तारखेला जेव्हा वाल्मिक कराड या आरोपीला न्यायालयासमोर हजर केलं जाईल, तपास जर का पूर्ण झाला असेल, तपासात अधिक कुठल्याही पुढील तपासाची गरज नसेल किंवा काही पुरावे गोळा करायची गरज नसेल, तर सरळ सरळ तपास यंत्रणा या MCR मागतील किंवा न्यायालय MCR देईल. आणि जर का अधिकचा तपास करायचा असेल, काही जर का आणखी पुरावे गोळा करायचे असतील तर तपास यंत्रणा PCR मागू शकते. 2-4 दिवसाचा PCR अजून वाढीव मिळू शकतो आणि त्याच्यानंतर त्याला MCR केला जाऊ शकतो. जेव्हा वाल्मिक कराडला MCR होईल म्हणजे तो न्यायालयीन कोठडीत जाईल, त्यानंतर तपास यंत्रणा ही न्यायालयाला विनंती करू शकते, न्यायालयापुढे रिमांड यादी देऊ शकते की संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणात देखील आम्हाला आरोपी वाल्मिक कराड यांचा तपास करायचा आहे किंवा यांची चौकशी करायची आहे. आम्हाला असा संशय आहे की यामध्ये यांचा सहभाग असू शकतो आणि त्यामुळं आम्हाला नव्यानं या कलमांतर्गत या आरोपीची म्हणजेच वाल्मिक कराडची PCR मंजूर करावी. हा स्टँडर्ड कायद्याचा प्रोसिजर झाला. पण हे कुणीच समोर येऊन सांगायला तयार नाही. पोलीस अधिकारी तोंड उघडणार नाहीत, एखादा विधितज्ञ किंवा एखादा मार्गदर्शक हा देखील यावर बोलणार नाही, कारण प्रकरण अत्यंत सेन्सिटिव्ह आहे. एखादा शब्द जर का चुकीचा गेला तर विनाकारण काहीतरी वेगळं वळण लागू शकतं, त्या संबंधित व्यक्तीला अडचणी निर्माण केल्या जाऊ शकतात. ही भीती प्रत्येकाच्या मनात आहे आणि त्याच्यामुळं या विषयावर सविस्तरपणे कुणीच बोलायला तयार नाही आणि त्याच्यामुळं प्रशासकीय यंत्रणेबाबत किंवा सरकारच्या भूमिकेबाबत किंवा तपास यंत्रणेबाबत शंका कुशंका व्यक्त केल्या चाललेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या ज्या गोष्टी आहेत ना, या गोष्टी किमान जे तपास करणारे अधिकारी आहेत, मग ते CIDचे अधिकारी असतील, SITचे अधिकारी असतील किंवा बीडचे SP असतील, यांनी तरी जे पीडित कुटुंबीय आहे, धनंजय देशमुख आणि इतर जे त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांना विश्वासात घेऊन सांगणं गरजेचं होतं. पण तिथंच मिसकम्युनिकेशन झालं असावं असं धनंजय देशमुख आणि कुटुंबियांच्या आजच्या आंदोलनानंतर तरी वाटू लागलं. संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं हत्या झाली, त्यांचा ज्या पद्धतीनं ब्रुटल मर्डर झाला, निर्घृण पद्धतीनं ज्या पद्धतीनं त्यांना मारण्यात आलं, त्यानंतर त्या सगळ्या प्रकरणात फक्त बीड जिल्ह्यातील जनताच नाही तर महाराष्ट्रातील जनता ही देशमुख कुटुंबियाला न्याय मिळावा, संतोष देशमुखांना न्याय मिळावा म्हणून रस्त्यावर उतरलेली आहे. लोकशाही मार्गानं आंदोलनं केली चालली आणि त्याच्यामुळंच आजपर्यंत या प्रकरणामधले 8 ते 9 आरोपी देखील अटक आहेत. आता जर का धनंजय देशमुख यांनी ज्या पद्धतीनं आज म्हणजे सोमवारी मस्साजोगमध्ये आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, त्यांना सगळ्या जनतेच्या वतीनं एकच सांगणं आहे की अशा पद्धतीनं आंदोलन करणं योग्य नाही.
आपल्या भावाला न्याय पाहिजे असेल तर आपण देखील तेवढ्याच ताकदीनं या प्रश्नावर लढण्यासाठी उभं राहिलं पाहिजे. आपला आता जो काही कुटुंब आहे त्याचा आपण आधार आहोत आणि त्यामुळं अशा पद्धतीनं कुठलंही वेडंवाकडं पाऊल उचलून हे आंदोलन किंवा हा प्रश्न सुटणार नाही, तो सोडवण्याचा प्रयत्नही केला जाऊ नये. जर का कायद्याच्या चौकटीत बसून आपल्याला हा प्रश्न सोडवायचा असेल तर कायदा आपल्या म्हणण्यानुसार किंवा कुणाच्या सांगण्यानुसार कधीच चालत नसतो. शेवटी न्यायदेवता ही निश्चितपणे जे काही गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा देणारच आहे, न्याय करणारच आहे. पण त्यामुळं विनाकारण आपण असं कुठलं तरी टोकाचं पाऊल उचलण्याचा जर का विचार केला तर त्याचा विपरीत परिणाम हा आपल्या कुटुंबावर होऊ शकतो. याची जाणीव, याची आठवण ही धनंजय देशमुख यांनी ठेवली पाहिजे. राहता राहिला प्रश्न, या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांच्यावर मोक्का का लावण्यात आला नाही किंवा त्यांना खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्यांचा तपास अद्याप का करण्यात आलेला नाही, तर त्याच्या खरी जी गोष्ट आहे ती मी यापूर्वी सांगितलेली आहे की जेव्हा खंडणीच्या प्रकरणातला तपास पूर्ण होईल आणि त्यानंतर त्याला रिमांडमध्ये घेतलं जाईल तेव्हाच वाल्मिक कराड यांचा खुनाशी संबंध कितपत आहे, त्यांनी खुनाचा कट रचला होता का, त्यांनी खंडणीनंतर जे काही खुनाच्या धमक्या दिल्या होत्या का, त्या खून करताना किंवा मारहाण करताना त्यांच्या मोबाईलवर आरोपींनी कॉल केला होता का, याचा तपास केला जाऊ शकतो. त्यामुळं एवढ्या घाईघाईत कुठल्याही पद्धतीनं असे वेडेवाकडे विचार मनात न आणलेले बरे. आणि दुसरी एक गोष्ट की कायदा हा सगळ्यांसाठी समान असतो, त्यामुळं आज तरी ज्या पद्धतीनं ज्या ट्रॅकवर हा तपास आहे, ज्या पद्धतीनं आरोपींना अटक केली गेलेली आहे, ज्या पद्धतीनं त्यांच्याकडून काही पुरावे गोळा केले जात आहेत, या सगळ्यासाठी तपास यंत्रणांना देखील तेवढा वेळ दिला पाहिजे. हा एक गोष्ट निश्चित आहे की तपास यंत्रणांच्या अधिकाऱ्यांनी देखील जे पीडित देशमुख कुटुंबीय आहेत त्यांना विश्वासात घेऊन आतापर्यंत तपास कुठपर्यंत आलेला आहे, कशा पद्धतीनं तपास यंत्रणा कामाला लागलेली आहे हे सांगणं गरजेचं आहे. ते त्यांच्यावर बंधनकारक आहे का, तर निश्चितपणे नाही. सगळंच फिर्यादीला सांगितलं जाऊ शकत नाही, हे कायद्यानुसार बरोबर आहे. पण काही गोष्टी या विश्वासात घेऊन जर का सांगितल्या तर निश्चितपणे जी तपास यंत्रणा आहे आणि जो फिर्यादी पक्ष आहे यांच्यामध्ये जो मिसकम्युनिकेशनचा गॅप निर्माण झालेला आहे तो कमी होईल आणि तपास योग्य मार्गावर राहील असं आम्हाला वाटतं. आणि त्यामुळेच ना पोलीस अधिकारी, ना विधितज्ञ, ना प्रशासनातले कुणी अधिकारी यावर बोलायला तयार नाहीत, तोंड उघडायला तयार नाहीत. तपास कुठल्या दिशेनं चालू आहे, का वाल्मिक कराडला 302 मध्ये किंवा खुनाच्या गुन्ह्यामध्ये किंवा कटामध्ये अद्याप आरोपी केलं गेलेलं नाही, मोक्का का लागलेला नाही, ह्या ज्या चर्चा होत्या त्यावर कुणीच बोलायला तयार नव्हतं. म्हणून न्यूज अँड व्ह्यूजनं हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. निश्चितपणे यासाठी आमच्या काही विधिज्ञ मित्रांशी आम्ही बोललेलो आहोत, पोलीस अधिकाऱ्यांशी बोललेलो आहोत. काही गोष्टी राहूनही गेल्या असतील, त्या जर का राहिल्या असतील तर आम्ही त्या पुढच्या भागामध्ये दुरुस्त करण्याचा किंवा अधिक माहिती ही आमच्या प्रेक्षकांना देण्याचा प्रयत्न करू. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.